आषाढी एकादशीला पंढरीच्या दर्शनासाठी निघालेली संतश्रेष्ठ मुक्ताईंची पालखी बुलढाणा जिल्ह्यातून पंढरपुराकडे मार्गस्थ होत आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आज बुलढाणा जिल्ह्यातील राजूर येथे श्री संत मुक्ताबाईंच्या पालखीचे दर्शन घेतले आणि वारकऱ्यांना अभिवादन केले. जळगाव जिल्ह्यातील श्री संत मुक्ताबाईंची पालखी ही आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या दिशेनं निघाली आहे. पालखीचे हे 318वे वर्ष असून ज्ञानदेव तुकाराम, जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल आणि मुक्ताबाईंच्या नामाचा गजर करत पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात या पालखीचे आगमन झाल्यानंतर केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी पालखीतील वारकऱ्यांना अभिवादन करत श्री संत मुक्ताबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. तर वारीचे नेतृत्व करत असले हरणे महाराज यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आणि आशीर्वाद घेतले. वारकऱ्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि वारकरी बांधव उपस्थित होते. Star police news, Buldhana.